सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरीतल्या मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन. कमी वेळेत आणि किमान खर्चात न्याय मिळाल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल असा सरन्यायाधीशांचा विश्वास. 2014पासून राज्यात न्यायालयीन पायाभूत सुविधा उभारण्याचं आणि न्यायदान व्यवस्थेला वेग देण्याचं काम सातत्यानं सुरू असून न्यायालयांच्या सूचनांवर अवलंब केला जाईल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जागा वाटप जाहीर. भाजपा 101 आणि जदयूही 101 जागा लढवणार. बिहार निवडणुकीसंदर्भात भाजपा केंद्रीय निवडणूक समितीची नवी दिल्लीत बैठक. इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांमध्येही जागा वाटपाबाबत चर्चा. गाझा शांतता कराराविषयी इजिप्तमध्ये उद्या होणाऱ्या शिखर परिषदेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फतेह अल सीसी यांच्यासह अनेक जागतिक नेते राहणार उपस्थित. दिल्ली इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताच्या गोलंदाजांपुढे वेस्ट इंडिजची शरणागती. 9 गडी गमावत वेस्ट इंडिजवर फॉलोऑनची नामुष्की. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 331 धावांचं लक्ष्य. स्मृती मंधाना आणि प्रतिका रावल यांची अर्धशतकं. आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये स्मृती मंधानाच्या 5000 धावा पूर्ण, ही कामगिरी करणारी जगातली पाचवी तर देशातली दुसरी महिला. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. न्याय पक्षकाराच्या दारापर्यंत पोहोचला पाहिजे असं सांगत शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचवण्याची जबाबदारी शासन आणि न्यायव्यवस्थेची आहे असं प्रतिपादन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते झालं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल इथं आयोजित मुख्य समारंभात ते बोलत होते. कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील.
राज्यघटनेनुसार देश कार्यरत असल्यामुळेच देश एकसंध आणि प्रगतीपथावर आहे असं ते म्हणाले. शेजारील नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंकेमधील स्थिती आणि भारतातील स्थिती यामध्ये राज्यघटनेमुळेच फरक आहे असं सरन्यायाधीश म्हणाले.
आज आपण बाबासाहेबांच्या जी घटना दिलेली आहे त्या घटनेनुसार पूर्ण देश काम करतोय आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळेच आज आपण बघतो आहोत की देश प्रगतीपथावरती आहे, देश एकसंघ आहे. आणि जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांसोबत आपल्याला आपण कम्पेअर करतो, मग ते नेपाळ असो किंवा बांगलादेश असो किंवा श्रीलंका असो, तिथली परिस्थिती आणि आपली परिस्थिती यामध्ये जो अतिशय डिफरन्स आहे तो माझ्या मते भारतीय राज्यघटनेमुळेच आहे.
या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महायुती सरकारनं 2014 ते 2025 या काळात 150 न्यायालयं आणि न्यायालयाच्या इमारतींना मान्यता देऊन काम सुरू केलं. याचं श्रेय सरन्यायाधीश भूषण गवई यांना असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. यापैकी अनेक कामं सुरू झाली असून अनेक इमारती पूर्ण झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. 2014पासून राज्यात न्यायालयीन पायाभूत सुविधा उभारण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सरकार आणि न्यायालयातला दुवा म्हणून पायाभूत सुविधांवर बारकाईनं लक्ष दिलं, यासाठी इतिहासात त्यांची नोंद होईल असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. न्यायदानाच्या व्यवस्थेला वेग देण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. न्यायालयं ज्या काही सूचना देतील त्या अवलंबल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणाले.
की नवीन कायदे, क्रिमिनल कायदे आलेले आहेत, त्या कायद्यांच्या माध्यमातून वेगाने लोकांना न्याय मिळाला पाहिजे, सिव्हिल कोर्टात वेगाने न्याय मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने आमचं न्यायालय आम्हाला जे जे काही सूचना करेल, सरकारच्या वतीनं मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की निश्चितपणे त्या सूचनांचा अवलंब आपण करू. आपल्या भारताचे संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक इतकं सुंदर संविधान आपल्याला दिलेलं आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला संधीची समानता देखील आहे आणि प्रत्येकाकरता न्याय देखील आहे. आता व्यवस्थेवर ही जबाबदारी आहे की या संविधानाने जो विचार अपेक्षित केलेला आहे, या संविधानाने जे काही त्याचं परिवर्तन अपेक्षित केलेलं आहे ते व्यवस्थेच्या माध्यमातून अचीव करणं, तिथपर्यंत पोहोचवणं आणि पोचणं ही जबाबदारी आपली आहे.
तळागाळात न्याय पोहोचवण्यासाठी न्यायमंदिरं उभारण्याचं काम आवश्यक आहे असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकत नाही असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलं होतं. आज झालेलं न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन हे त्या दिशेनं पडलेलं पाऊल आहे असं ते म्हणाले.
या ठिकाणी लोकांना जवळ न्याय मिळेल, लोकांच्या दारी न्याय मिळेल आणि म्हणून ही इमारत जी आहे कोर्टाच्या आता वर्षानुवर्ष मुंबईकडे इतर ठिकाणी लोकांना चकरा माराव्या लागणार नाहीत आणि म्हणून कोकणवासियांना एक मोठा दिलासा या ठिकाणी आहे. या नव्या इमारतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. ई कोर्टिंग असेल, VC आहे, डिजिटल रेकॉर्ड मॅनेजमेंट आहे, वकिलांसाठी देखील सुबक कार्यालय आहे, वाचनालय आहे, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आहेत, दिव्यांगांसाठी देखील रॅम्प आणि लिफ्ट आहे. हे केवळ न्यायदानाचं केंद्र नाही तर सामाजिक समतेचा दीपस्तंभ आहे आणि म्हणून आपण संस्कृती रक्षणासाठी मोठ्या भक्तिभावाने मंदिरं उभारतो, पण ही न्याय मंदिरं उभारण्याचं काम तितकंच पुण्याचं आहे आणि आवश्यक आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असलेलं देशातलं हे एकमेव न्यायालय ठरलं आहे. तिथं आंबेडकरांच्या जीवनातल्या काही प्रसंगांची शिल्पही साकारण्यात आली आहेत. आगामी बिहार निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं आज जागा वाटप जाहीर केलं. त्यानुसार भाजपा 101, जदयू देखील 101 जागांवर निवडणूक लढवणार आहे. तर लोजपा म्हणजेच लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाला 29 जागा देण्यात आल्या असून उपेंद्र कुशवाह यांच्या रालोमोला 6 आणि जितनराम मांझी यांच्या हम म्हणजेच हिंदुस्तानी अवाम मोर्चा पक्षाला 6 जागा देण्यात आल्या आहेत. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात परस्पर सहमतीनं हे जागावाटप पूर्ण केल्याचं तावडे यांनी म्हटलं आहे. या जागावाटपाच्या निर्णयाचं रालोआतल्या घटक पक्षातल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केलं असून सर्व घटक पक्ष बिहारमध्ये पुन्हा रालोआ सरकार स्थापन करणारच असा दृढ निर्धार व्यक्त करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तिकीट वाटपाच्या दृष्टीनं आणि उमेदवारांची यादी अंतिम करण्यासाठी भाजप केंद्रीय निवडणूक समितीची नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपाचे अन्य नेते उपस्थित होते. इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांमध्येही जागा वाटपाबाबत चर्चांच्या फेऱ्या सुरू आहेत. राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस पक्षानं काल आपापल्या नेत्यांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या. कॅनडाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री अनिता आनंद नवी दिल्लीत दाखल झाल्या आहेत. कॅनडाच्या हिंद प्रशांत क्षेत्राशी संबंधित धोरणानुसार द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं या दौऱ्यात महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. अनिता आनंद नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत परस्पर हिताच्या विविध मुद्द्यांवर विचारविनिमय करणार आहेत. व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रातल्या नवीन संधी, ऊर्जा परिवर्तन आणि सुरक्षा यासह धोरणात्मक सहकार्याच्या रूपरेषेसंदर्भात दोन्ही देशांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
गाझा शांतता कराराविषयी इजिप्तमध्ये उद्या होणाऱ्या शिखर परिषदेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फतेह अल सिसी यांच्यासह अनेक जागतिक नेते उपस्थित राहणार आहेत. गाझामध्ये शांतता प्रस्थापित करणं आणि पॅलेस्टिनी लोकांना त्यांच्या मायभूमीवर राहण्यास मदत करणं हा या परिषदेचा उद्देश आहे. इस्रायलनं कैद केलेले पॅलेस्टिनी नागरिक आणि हमासनं ओलीस ठेवलेले इस्रायली नागरिक यांच्या देवाणघेवाणीचा मुद्दा देखील परिषदेच्या केंद्रस्थानी आहे. इस्रायल हमासमधल्या या घडामोडींचं जगभरातून स्वागत होत आहे. भारतानंही या कराराचं स्वागत केलं आहे. दरम्यान युद्धबंदी आणि इस्रायली सैन्याच्या सुरुवातीच्या माघारीनंतर हजारो विस्थापित पॅलेस्टिनी गाझामधील त्यांच्या घरांकडे पायी परतले आहेत. पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर केलेल्या हवाई हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल तालिबान फौजांनी केलेल्या हल्ल्यात 58 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती तालिबानचे प्रवक्ते झुबुल्ला मुजाहिद यांनी आज दिली. बेहरामपूर जिल्ह्यात ड्युरंड रेषेजवळ केलेल्या या हल्ल्यात पाकिस्तानचे 30 सैनिक जखमी झाल्याची माहितीही त्यांनी दिली. आयसिस दहशतवाद्यांना पाकिस्तान आपल्या भूमीवर आश्रय देत असल्याचा आरोप करत पाकिस्ताननं या दहशतवाद्यांना तात्काळ बाहेर काढावं असंही ते म्हणाले. अफगाणिस्तानला आपल्या भू आणि हवाई सीमांचं रक्षण करण्याचा अधिकार आहे असं सांगून या सीमांचं उल्लंघन करणाऱ्याला कठोर प्रतिसाद दिला जाईल असंही ते म्हणाले. अफगाण फौजांनी 25 पाकिस्तानी चौक्या आपल्या ताब्यात घेतल्याची माहितीही त्यांनी दिली. पाकिस्तानी लष्करी चौक्यांवर तालिबाननं हल्ला केल्यानंतर काल रात्री पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेवर तीव्र संघर्ष सुरू झाला. दोन्ही देशांच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या वृत्तानुसार या आठवड्यात काबूलमध्ये पाकिस्ताननं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर ही चकमक वाढली आहे. दक्षिणेकडील हेलमंड प्रांतातील 2 पाकिस्तानी सीमा चौक्या ताब्यात घेतल्याचा दावा तालिबाननं केला असून स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला दुजोरा दिला आहे. पाकिस्तान जोरदार प्रत्युत्तर देत असल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. गुरुवारी अफगाणिस्तानच्या राजधानीत 2 आणि आग्नेय अफगाणिस्तानात 1 स्फोट झाल्याची नोंद झाली. त्यानंतर तालिबान संचालित संरक्षण मंत्रालयानं या हल्ल्यांशी संबंधित पाकिस्तानवर त्यांच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन केल्याचा आरोप केला. पाकिस्ताननं या हल्ल्यांची स्पष्ट जबाबदारी स्वीकारली नसली तरी त्यांनी अफगाणिस्तानला तहरीके तालिबान पाकिस्तानला आश्रय देणं थांबवण्याचं आवाहन केलं आहे. जागतिक अनिश्चितता असूनही तेल आणि वायू क्षेत्रातील सुधारणांमुळे भारताचं ऊर्जा क्षेत्र विस्तारत आहे असं केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आज समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. देशाची शुद्धीकरण क्षमता 215वरून 258 दशलक्ष मेट्रिक टन प्रतिवर्षपर्यंत वाढली आहे आणि जामनगर रिफायनरी 100हून अधिक देशांमध्ये पेट्रोलियम उत्पादनं निर्यात करणारी आशियातली सर्वात मोठी रिफायनरी बनली आहे असं ते म्हणाले.
भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आणि LPG ग्राहक म्हणून उदयास आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली खोल पाण्यातील शोधापासून ते हरित हायड्रोजन आणि जैव ऊर्जेपर्यंत भारत सुरक्षित, शाश्वत आणि स्वयंपूर्ण भविष्य घडवत आहे, असं हरदीप सिंग पुरी यांनी सांगितलं. तेल शोध आणि उत्पादन वाढवण्यासाठी अपस्ट्रीम विभागात 1.3 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. 10 कोटींहून अधिक भारतीय कुटुंब परवडणाऱ्या दरातील LPG वापरून स्वयंपाक करतात आणि सुमारे 6.5 कोटींहून अधिक लोक दररोज त्यांच्या वाहनांमध्ये इंधन भरतात, अशी माहिती त्यांनी दिली. भारत हा चौथा सर्वात मोठा LNG आयातदार आणि जागतिक शुद्धीकरण केंद्र आहे. भारत दररोज 5.5 दशलक्ष बॅरल तेल वापरतो. ऊर्जा ही नव्या भारताचा आधार आहे आणि हीच ऊर्जा उद्योगांना सामर्थ्य देते, लोकांना जोडते आणि 140 कोटी भारतीयांच्या आकांक्षा पूर्ण करते, असं ते म्हणाले. 1984मध्ये सुवर्ण मंदिरातून खलिस्तान्यांना बाहेर काढण्यासाठी राबवण्यात आलेलं operation blue star ही मोठी चूक होती, असं काँग्रेस नेते पी चिदंबरम यांनी म्हटलं आहे. ते हिमाचल प्रदेशातील कसौली इथं आयोजित खुशवंत सिंह साहित्य संमेलनात बोलत होते. सुवर्ण मंदिरातून खलिस्तान्यांना बाहेर काढण्याची पद्धत चुकीची होती. पुढील काही वर्षांनी अशा प्रकारची स्थिती जेव्हा उद्भवली तेव्हा लष्कराला बाहेर ठेवून योग्य पद्धतीनं कारवाई करण्यात आली, असं ते म्हणाले. या चुकीची किंमत इंदिरा गांधींना चुकवावी लागली. हा निर्णय लष्कर, पोलीस, गुप्तचर संस्था आणि नागरी सेवा यांचा सामूहिक निर्णय होता. यासाठी केवळ इंदिरा गांधींना दोष दिला जाऊ शकत नाही, असं चिदंबरम म्हणाले. शाळा प्रवेश आणि परीक्षा शुल्क गोळा करण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील शाळांनी UPIचा वापर करण्याचं आवाहन शिक्षण मंत्रालयानं शाळांना केलं आहे. राज्य, केंद्रशासित प्रदेश तसंच NCERT, CBSE, केंद्रीय विद्यालय संघटना, राष्ट्रीय विद्यालय संघटनांसारख्या स्वायत्त संस्थांना एका पत्राद्वारे हे आवाहन करण्यात आलं आहे. शाळांमधील कायदेविषयक, धोरणात्मक आणि संस्थात्मक सुधारणांच्या माध्यमातून जीवन आणि शिक्षण सुलभतेला प्रोत्साहन देण्याच्या व्यापक प्रयत्नांचा हा भाग आहे. सिंधुदुर्गमध्ये चिपी विमानतळावरील विमानसेवा डिसेंबरपासून नियमितपणे सुरू होईल, असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. चिपी विमानतळासाठी येणारे सर्व अडथळे व्हॅल्युएबल गॅप फंडिंगच्या माध्यमातून दूर केले जाणार आहेत. चिपी विमानतळासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशामुळे व्हॅल्युएबल गॅप फंडिंग उपलब्ध होत आहे. तसंच नाईट लँडिंग व्यवस्थाही होणार आहे. त्यामुळे विस्तारा, इंडिगो, एअर इंडिया यासारख्या कंपन्यांची विमानं देखील चिपीला उतरू शकतील. त्याचबरोबर आवश्यक विद्युत पुरवठ्यासाठी 2.5 कोटींचा निधी विद्युत महामंडळाला उपलब्ध करून दिला आहे, असं राणे यांनी सांगितलं.
चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे VGF, valuable gap funding, हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशामुळे चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची जी परवानगी जी वर्षानुवर्ष रखडली होती आणि त्याच्यामुळे मोठे ज्या विमान कंपनी आहेत, इंडिगोसारखे, विस्तारासारखे, एअर इंडियाचे, जे आपल्या चिपी विमानतळाकडे उतरायचे नाहीत, त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. 15 ते 20 दिवसामध्ये VGFची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपासून ही सेवा नियमित पद्धतीने म्हणजे डे अँड नाईट सर्व्हिस ही सुरू होईल.
गणित आणि विज्ञान विषयातील प्रत्येक विद्यार्थ्याचं पायाभूत ज्ञान दृढ करण्यावर शासनानं भर दिला आहे. या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनामार्फत डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन स्मृती कार्यक्रम राबवण्यासाठी खान अकॅडमीसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि कुतूहल यांचा वारसा विद्यार्थ्यांमध्ये रुजवणारे प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या सन्मानार्थ हा उपक्रम राबवला जात असून सुमारे 50 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. या कार्यक्रमाअंतर्गत शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये राज्यातील सुमारे 62 हजारांहून अधिक जिल्हा परिषद शाळांमध्ये इयत्ता पहिली ते दहावीसाठी खान अकॅडमीची जागतिक दर्जाची आणि महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रमाशी संलग्न असणारी गणित आणि विज्ञान विषयक शैक्षणिक सामग्री अध्यापन अध्ययन प्रक्रियेत समाविष्ट केली जाईल. ही शैक्षणिक सामग्री मराठी आणि इंग्रजी भाषेत उपलब्ध असणार आहे. यातील व्हिडिओ वापरून शिक्षक वर्गामधील अध्यापन अधिक समृद्ध करू शकतील. तसंच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आधारित धडे आणि सराव प्रश्नांच्या माध्यमातून शाळेत आणि घरच्या घरी संकल्पनात्मक आकलन दृढ करण्याची संधी मिळेल. या उपक्रमाद्वारे भौगोलिक आणि साधनसंपत्तीच्या अडचणी दूर करून लाखो विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, कुतूहल आणि महत्त्वाकांक्षा यासह शिकण्याची संधी उपलब्ध होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी समाज प्रबोधनाचं कार्य हाती घेऊन काढण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकाराम शेतकरी आधार दिंडीचं आज जालन्यामध्ये आगमन झालं आहे. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं ही दिंडी काढण्यात आली असून गावागावात नागरिकांना शपथ देऊन शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकरी संप्रदायाकडून प्रयत्न केले जात आहेत. अतिवृष्टी, नापिकी, कर्जबाजारीपणा यासारख्या विविध कारणांमुळे मराठवाड्यातला शेतकरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतो. याला आळा घालण्यासाठी शेतकऱ्यांना धीर देऊन त्यांना मानसिक आधार मिळावा यासाठी ही दिंडी काढण्यात आली आहे. वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष ह.भ.प. विठ्ठल पाटील काका आणि डॉक्टर सदानंद मोरे यांच्या संकल्पनेतून ही दिंडी सुरू झाली असून संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करून शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीचं कार्य करणार आहे.
मुख्य आमचं काम आहे वारकरी संप्रदायाचं की मानसिक आधार देणे आणि त्याला मानसिक मजबूत करणे, समस्याला फाईट करण्यासाठी आणि समस्या सोडवण्याचे शासन कटिबद्ध आहे.
काल धाराशिव इथून निघालेली ही दिंडी आज बीड संभाजीनगर मार्गे जालना शहरात दाखल झाली. शहरातल्या अंबड चौफुली भागात शेतकरी, वारकरी, ग्रामीण भागातल्या कष्टकऱ्यांना सामूहिक शपथ देऊन आत्महत्या करणार नाही असं वचन घेण्यात आलं.
या आमच्या दिंडीचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्रातील जे गोरगरीब शेतकरी आज दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे, ओला दुष्काळ ही परिस्थिती असल्यामुळे, आर्थिक अडचण असल्यामुळे तो आज शेतकरी आत्महत्या करतोय. तर आम्ही आमच्या संतांच्या विचाराच्या माध्यमातून, आमच्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. अनेक जिल्ह्यामध्ये आमचा वारकरी संप्रदाय हे काम करत आहे.
महाराष्ट्रासह इतर राज्यातल्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टण कोडोली इथल्या विठ्ठल बिरदेव यात्रेला आजपासून सुरुवात झाली. ढोल कैचाळच्या तालावर खोबरं भंडाऱ्याचा उधळण करत बिरोबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत लाखो भाविक यात्रेसाठी उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेचा आज मुख्य दिवस होता. दरवर्षी अश्विन महिन्यात ही यात्रा भरते. धनगर समाजाचं श्रद्धास्थान असलेलं विठ्ठल बिरदेवाचं प्राचीन मंदिर पट्टण कोडोली इथल्या या यात्रेसाठी राज्यातून तसंच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामधूनही लाखो भाविक येतात. मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर पदभरती करण्यासाठी प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. पाहूयात त्यासंबंधीची अधिक माहिती.
मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर होणाऱ्या पदभरतीसंबंधी सूचना. प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. या संदर्भातली सूचना प्रसारभारतीच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अर्जासंदर्भातील अधिक तपशील prasarbharati.gov.in/pbvacancies/ यावर उपलब्ध आहेत. उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत aavedan.prasarbharati.org यावर ऑनलाईन अर्ज करावा.
26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात शौर्य दाखवणारे मेजर संदीप उन्नीकृष्णन यांच्या सन्मानार्थ तसंच गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या वतीनं आज मुंबईत सायक्लोथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे आणि डॉक्टर अनिल हेरूर, डॉक्टर सायना पेंड्रोवाला यांच्या हस्ते सायकलस्वारांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सकाळी 7 वाजता मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथून सायक्लोथॉन सुरुवात झाली.
यात 250हून अधिक जण सहभागी झाले होते. या सहभागातून शारीरिक तंदुरुस्ती, एकता, शिस्त आणि राष्ट्रीय कर्तव्याची सामायिक भावना दिसून आली. यावेळी गर्भाशय कर्करोगाविषयी जागरूकता करण्यासाठी 2 पथनाट्यांचं सादरीकरणही झालं. एड्सविषयी जनजागृतीचा संकल्प घेऊन आज मुंबईत महानगरपालिका आणि मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटीच्या वतीनं रेड रन मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. एड्स निर्मूलन करण्यासाठी एड्सविषयी माहिती करून घ्या असा संदेश देत हजारो उत्साही धावपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यामध्ये 4 किलोमीटर आणि 2 किलोमीटर अशा 2 श्रेणींमध्ये स्पर्धा झाली. महानगरपालिका आयुक्त शरद उघाडे यांनी हिरवा झेंडा दाखवून स्पर्धकांना रवाना केलं. सार्वजनिक आरोग्याप्रती महानगरपालिका कायमच वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
रेड रिबीन मॅरेथॉन ही एक फक्त स्पर्धा नसून ही एक सामाजिक जबाबदारी आणि जागरूकतेचं एक अभियान आहे. यामध्ये आपली तरुण पिढी ही एक मोठी शक्ती आहे, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला HIV आणि एड्स विरोधात एक लढाई आणि मोहीम राबवायची आहे. आणि त्याकरता मी सर्व तरुणांना आव्हान करतो की त्यांनी स्वतःही जागरूक राहायचं आहे आणि त्यांनी संपूर्ण समाजाला जागरूक करायचं आहे.
दिल्ली इथं भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात सुरू असलेल्या कसोटी मालिकेतील दुसऱ्या आणि शेवटच्या सामन्यात वेस्ट इंडिजनं दुसऱ्या डावात मजबूत सुरुवात केली आहे. तिसऱ्या दिवसअखेर वेस्ट इंडिजनं 2 गडी गमावत 173 धावा केल्या आहेत. सलामीवीर जॉन कॅम्बेल आणि 87 आणि शाय होप 66 धावांवर नाबाद खेळत आहेत. याआधी भारतानं पहिल्या डावात प्रथम फलंदाजी करत 518 धावांवर डाव घोषित केला होता. त्यानंतर भेदक गोलंदाजी करत भारतीय गोलंदाजांनी वेस्ट इंडिजचा पहिला डाव 248 धावांवर गुंडाळत वेस्ट इंडिजला फॉलो ऑन देऊन परत फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. सामन्यात भारताचं वर्चस्व कायम असून अद्यापही वेस्ट इंडिज 97 धावांनी पिछाडीवर आहे. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या सामन्यात भारतानं ठेवलेल्या 331 धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाच्या ॲलिसा हिलीनं शतकोत्तर खेळी करत संघाला विजयाच्या जवळ आणलं आहे. 142 धावा काढून हिली बाद झाली. याआधी भारताच्या स्मृती मंधाना आणि प्रतिका रावल या सलामीच्या जोडीनं तडाखेबाज खेळी करत अर्धशतकं झळकावली. 3 षटकार आणि 9 चौकारांची आतषबाजी करत 80 धावा करून स्मृती मंधाना बाद झाली. प्रतिका रावलनं 75 धावा केल्या. स्मृती मंधानानं आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामन्यांमध्ये 5000 धावांचा टप्पा पूर्ण केला असून ही कामगिरी करणारी ती पाचवी तर देशातली दुसरी महिला ठरली आहे. तसंच एका कॅलेंडर वर्षात एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 1000 धावा पूर्ण करणारी स्मृती मंधाना ही पहिली महिला ठरली आहे. येत्या 24 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 23, नागपूर 32 आणि 20, पुणे 32 आणि 19, छत्रपती संभाजीनगर 32 आणि 18, नाशिक 33 आणि 17, कोल्हापूर 32 आणि 22, रत्नागिरी 35 आणि 24, सोलापूर 34 आणि 21 आणि अमरावती कमाल तापमान 33 तर किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरीतल्या मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन. कमी वेळेत आणि किमान खर्चात न्याय मिळाल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल असा सरन्यायाधीशांचा विश्वास. 2014पासून राज्यात न्यायालयीन पायाभूत सुविधा उभारण्याचं आणि न्यायदान व्यवस्थेला वेग देण्याचं काम सातत्यानं सुरू असून न्यायालयांच्या सूचनांवर अवलंब केला जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जागा वाटप जाहीर. भाजपा 101 आणि जदयूही 101 जागा लढवणार. बिहार निवडणुकीसंदर्भात भाजपा केंद्रीय निवडणूक समितीची नवी दिल्लीत बैठक. इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांमध्येही जागा वाटपाबाबत चर्चा. गाझा शांतता कराराविषयी इजिप्तमध्ये उद्या होणाऱ्या शिखर परिषदेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फतेह अल सिसी यांच्यासह अनेक जागतिक नेते राहणार उपस्थित. दिल्ली इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताच्या गोलंदाजांपुढे वेस्ट इंडिजची शरणागती आणि फॉलोऑनची नामुष्की. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 331 धावांचं आव्हान. स्मृती मंधाना आणि प्रतिका रावल यांची अर्धशतकं. आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये स्मृती मंधानाच्या 5000 धावा पूर्ण, ही कामगिरी करणारी जगातली पाचवी तर देशातली दुसरी महिला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मूर्तिमंत भक्ती तू भव्य दिव्य शक्ती.